मित्रांनो, आपण पाहिले होते पदावलीचं जे काही क्रिया आहे, पदावली कशा प्रकारे सोडवायचे ते बघितले होते. पण आता आपल्याला बघायचंय उदाहरण पदावलीवरचे कशा प्रकारे सोडवायचे ते आपण काय करू, एक एक उदाहरण बघूया. तर बघा, आपण सहजरित्या कुठलंही जरी दोन अधिक दोन वजा दोन अशा प्रकारे जर गणित असेल तर तुम्हाला काय केलेलं आहे, दोन अधिक दोन जर केलं तर आपण काय करतो, दोन आणि दोन याची बेरीज करतो. आपल्याला सांगितलेली जे काही क्रिया आहे ते म्हणजे कंचे भागू बेव. गणितामध्ये तर काही कंचे दिसणार झाले म्हणजे कंस दिसणार झाले, भागू बे व अशा प्रकारे क्रिया असते. आणि या क्रियेला आपल्याला सोडवायचंय. पहिल्या स्टार्टिंगला याच्यामधली जे काही क्रिया आहे ते क्रिया बेरीज करायचं आहे. तर बेरीज करत असताना बेरीज करत असताना पहिले दोन संख्येची बेरीज करायचंय. याला पण अधिक चिन्ह, याला पण अधिक आहे, अधिक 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 झालं, त्याच्यामुळे दोन आणि दोन चार होते आणि नंतर वजा दोन जसं आहे तसं लिहायचं. चार मधून दोन गेलं तर तुमचं उत्तर किती येते, दोन हे उत्तर येते. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे याची क्रिया करता येते. ओके, त्याच्यानंतर दुसरं गणित बघूया. याच्यापेक्षा थोडं याच्यामध्ये फक्त हे अधिक आहे आणि याच्यात वजा आहे. आपण काय करू, दुसरं गणित बघूया. तर बघा, दुसरं गणित बघत असताना दोन भागिले दोन अधिक दोन भागिले दोन अधिक तीन वजा चार गुणिले तीन अशा प्रकारे गणित दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, प्रत्येक एक एक गणितामध्ये जेवढे काही चार चिन्ह आहेत त्या चार चिन्हामध्ये सगळे चिन्ह आले. भागाकार आला, बेरीज आली, वजाबाकी आली, गुणाकार आला, म्हणजे सगळेच्या सगळे चिन्ह याच्यामध्ये काय झाले आपल्याला आलेले दिसून येतात. तर पहिल्यांदा आपल्याला माहित आहे, पहिलं काय करायचं, भागाकार करायचं. भागाकार करत असताना या दोघांमध्ये भागाकार होतो. दोनचा पाढा दोन पर्यंत म्हणा किंवा टू चा टेबल, टू चा टेबल टू पर्यंत म्हणायचं, टू वन जा टू, म्हणून आपल्याला पहिल्यासाठी भागाकार केलो एक, त्याचं उत्तर एक आलेलं आहे. त्याच्यानंतर अधिक तीन वजा चार गुणिले तीन जसं आहे तसं लिहून घ्यायचंय. जे पुढची स्टेप आहे ते पहिलं भागाकार होतं गणितामध्ये म्हणून भागाकार केलो. दुसऱ्या नंबरला गुणाकार आहे म्हणून गुणाकार करून घ्या. याच्या खाली अशी रेष ओढली की तुम्हाला लक्षात येऊन जाईल की याच्यामध्ये या दोन दोन संख्येमध्ये गुणाकार करायचे. चार गुणिले तीन केलो, चार त्रिकम बारा होतंय, बाराला बारा लिहायचंय, वजा चिन्ह लिहायचं आहे. एका संख्येला अधिक आणि एका संख्येला वजा असेल तर अधिक वजा वजा होतंय म्हणून वजा बारा आलं. त्याच्यानंतर जसं पुढे गणित दिले तसंच्या तसंच लिहून घ्या, त्याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही. नंतर बघा, गणितामध्ये आपला गुणाकाराची पण क्रिया झाली. नंतर बेरीज करायचंय. जर बेरीज करायचं असेल तर बेरीजचा चिन्ह जे काही बेरीज दिलेलं आहे, ह्याला पण बेरीज आहे, ह्याला पण बेरीज आहे, ह्याला पण अधिक चिन्ह, ह्याला पण अधिक आहे, मग अधिक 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 होतंय, तीन आणि चार होतंय, म्हणून चार जसं आहे तसं लिहायचं आणि चार वजा बारा तुमची संख्या जशी आहे तशी लिहा. लिहिल्याच्या नंतर आता आपल्याला माहित आहे चार मधून तर बारा काही जाणार नाही, चार हे लहान संख्या आहे आणि बारा हे मोठी संख्या आहे, म्हणून लहान संख्येमधून मोठी संख्या जात नाही. जर जात नसेल तर आपण काय करतो, तर बारा मधून चार काढतो, बारा मधून चार गेले किती राहिले, आठ राहतात, आठ आणि चार बारा, म्हणून आठ जे आहे ते आपण आठ लिहायचं. पण आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकलेलं आहे, काय शिकलेलं आहे, जर मोठ्या संख्येचं बेरजेच्या आणि वजाबाकीच्या नियम मध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला काय करायचंय, उचलला जायचंय. तर आता इथं आपल्याला माहित आहे मोठी संख्या हे बारा आहे, तर बाराला वजा चिन्ह आहे, म्हणून आपण याला काय करायचं, वजा चिन्ह द्यायचं आणि त्याचं उत्तर वजा आठ अशा प्रकारे येते. तर याच्यानंतरचे याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचंय, जे काही कंसाचं गणित आहे, जे काही कंस असेल ते कंस कशा प्रकारे सोडवून घ्यायचं आणि त्याच्यावर क्रिया कशी कशी करायचं ते पाहायचं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला नवनवीन जे काही व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतात ते नवनवीन व्हिडिओ आपल्याला जे काही बेसिक गणित आहे ते बेसिक गणित मध्ये पाहायला भेटत. ओके, धन्यवाद.